योग्या मोनिकाला भरवते. काय खाल्ला तर पक्का. हो हो घे, हो घे, समजलं मला. नालायक. हा मोनिका, काय मोनिका अशी करते का? खाल्लंच नाही काय? हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आज आमची पूर्ण फॅमिली चाललेलो आहोत फार्म हाऊसला. रश्मीचं फार्म हाऊस आहे, तर त्यांच्या फार्म हाऊसवर चाललो आहोत आणि सगळेजण तुम्हाला भेटतील. 2 दिवस जाणार आहोत आणि काय काय मजा करू ते तुम्हाला नक्कीच दाखवू. सो आता आम्ही निघतोय, तर कोण कोण येणार आहेत तेही दाखवणार आणि काय मजा मस्ती करणार तेही दाखवू. सो चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. परी हाय कर. आगाव माणूस मोनिका. आणि आम्ही आता निघालो आहोत. काय कोथिंबीर?
काय हा बॉल धैर्याने घेतलं.
धैर्याने घेतलेत बॅट बॉल.
ही नाही, ती आण.
बाकीचे कुठे आहेत?
ती ब्लँकेट वाले.
तुमची बायको कुठे आहे? तुमची बायको कुठे आहे?
भिवंडी अशी जाऊ.
आणि गाईज एक गाडी इथे आहे. मला बघून काचवर केली का कामाचे? हाय करा. ओ my, झालं आत्तापासून स्टार्ट. मला पण पाहिजे. नाही, सगळ्यांना बघते. या योगाच्या बाथरूमला उशीर झाला. आणि काय कृष्णा हाय. माझं हेअर बँड. आई, तुझा पोरगा बाथरूम मध्ये किती टाइमपास केला माहितीये का? 1 तास लावला, फोनवर बोलत होता. आता आम्ही निघतो. काय माहिती.
माझ्याशीच बोलत.
चला चला, बाय बाय. आणि गाईज सगळीजण गाड्यांमध्ये बसले आहेत. आम्ही निघालो आहोत. गणपती बाप्पा मोरया.
केस बघ बाबू कशी नीट कर नाही ती टिकली काढ.
आमच्या गाडीमुळे टर्न मारते, त्यामुळे बाकीचे लोक थांबलेत.
केस का मारतील आता गाडी.
हा
ठीक आहे, चल रस्त्याने बघू.
हा फार्म हाऊस कुठे आहे ते तिथे गेल्यावरच तुम्हाला सांगेन मी.
डोसा मी
चला. सनरूफ खोललाय. आणि गाईज हे कोण खात नळ्या? मला जाम आवडतात, सो आम्ही या नळ्या घेतल्यात.
ए.
तुला स्टेप्स काय ग?
काय बोलता?
हा?
काय नाही. तो फार्मच टाकले ना मी.
गाईज.
बघू एक मिनिट.
सकाळी आज कोणाचं तोंड बघितलंय माहिती नाही, पण एवढी म्हणजे खराब सिच्युएशन होती. निघताना भारी निघालो सगळेजण मस्तपैकी हॅपी मुमेंटमध्ये आणि आम्ही जी गाडी घेतलेली तीच आमची बंद पडली.
बरोबर आहे.
त्यामुळे आता आम्ही चाललोय. आम्हाला 8:15 झालेत. बाकीचे सगळेजण तिथे पोचलेत आणि आम्हाला अजून 1-1.5 तास लागणार.
बंद करू नका. माझा.
आम्ही हे लवकर पोचायला पाहिजे होतं, पण उशीर झाला. आता तिथे गेल्यावर सगळ्यांची रिॲक्शन काय आहे ती बघू.
वंदना विला फार्म्स येते ना?
वंदना विला फार्म.
सगळे बोर झाले.
डायरेक्ट 2 तास जातात.
इथे 1 तास 22 मिनिटं.
त्यामुळे वैताग आला. अर्धी पिकनिक आमची गाडीतच झाली.
Traffic आहे.
सो तिथे गेल्यावर भेटतो.
सगळी वाट बघत.
गाईज, अशा ठिकाणी आम्ही आले आहोत आमच्या फार्म हाऊसला.
वंदना विलाला आलेलो आहोत. या ना भाऊ, तर गाईज, आम्ही आलो आहोत तीर्थाच्या फार्म हाऊस वर. ये तीर्था, इथे सांग काय मोठा इथे लवकर ये, लवकर ये. आणि गाईज, तीर्थ आली आहे आणि आता तीर्था तुम्हाला सांगणार. तीर्था, फार्म हाऊस वर काय काय आहे तुमच्या इथे? काय काय आहे ना? आम्ही काय काय खेळणार इथे सांग. काय काय खेळायला इथे?
क्रिकेट.
हा.
बॉल सोबत.
हा, आणि?
पकडा पकडी.
पकडा पकडी. आणि काय पाली हे सांग ना. स्विमिंग पूल आहे, दाखव ना.
स्विमिंग पूल.
तू दाखवशील हे ना? गाईजला दाखवशील?
हा.
हा गाईज, ये लवकर. तर सगळेजण आलेत आणि आम्हीच लेट आलो. तुम्हाला दाखवते, मस्त एकदम भारी आहे. मला दाखवते, थांबा. सो गाईज, असा रात्रीचा आता हा व्ह्यू असा आहे, लाइटिंग. उद्या सकाळचा तुम्हाला दाखवेन. त्या साईडला I think swimming पूल आहे. रात्रीचं काय आहे माहिती नाही, पण आम्ही आता आमचं असं हे लावलंय आणि आमची कृष्णू <laughs> आणि आमच्या बॅगा इथेच आहेत, जेवण इथेच आहे ना कृष्णा?
उई उई करा, उई उई.
गोंडास.
उई उई करा.
चल. आणि ए, तू दाखवणार होतीस ना, कुठे तू? आणि तू दाखवते ना स्विमिंग पूल कुठे? चल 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 आपल्या गाईज. नाही, तू इथून चल, आम्हाला घेऊन चल लवकर, ये लवकर. हा गाईज, आता तीर्थ दाखवते हा, तिच्या मागून जाऊ आपण.
किती हाऊस. बाबांनी आई बसले. ए, सगळ्यांनी हाय करा. <laughs> फायनली आम्ही पोहोचलोय. बाबा बसलेत आणि आता तीर्था. हा, कुठे तीर्था? दाखव.
एवढं पाणी पडलं, ठीक आहे.
एवढा एवढा.
असं पाय असं कर वरती. तू घाबरतेस तर.
कुठे? ओ my God, मस्त गाईज. स्विमिंग पूल आहे. आम्ही सकाळी याच्यामध्ये जाणार. आता रात्री खूप
आता मज्जा करणार आपण सकाळी.
सकाळी मज्जा करणार. हा, तर असं मस्त डीजे विजे आहे छान. ते स्क्रीन पण आहे या साईडला. सो चला, आता जरा फ्रेश होतो. चिकन खाऊ. गुरुवार अजून संपला नाहीये. सो गाईज, आता फ्रेश बिश होतो, नंतर भेटतो. आणि गाईज, कोण रात्रीचा गॉगल लावतो?
चना जरा बॉईल करा बरं ते.
मी लावते. आणि मी ग्रीन टी पिते, योग्या कॉफी पिते. येस.
हेरी लोकांना होता, हेरी लोक.
श्रद्धा, ते हे करा, एडिट कर.
है ना, <laughs> यांना हसायलाच येतं बाय. आणि हे बघा, खेळतायत सगळे.
त्यांचा हे बघा.
ए हॅलो.
बघा किती डेंजर आहे, गॉगल लावून गॉगल, रात्रीचा गॉगल लावून.
चिकण्या रुपयाला.
ए, या दोघी कुठे गेल्या? ए अरे वा, गायला लावते भाऊ. इकडे या बरं, नाही तर
ये तर मुन्नूपेक्षा बेकार आहे.
इकडे बोलवते ना आता, इकडे बोलव. सगळे असे होता गाणी लावतात ना.
काय
Thank you. ए धैर्य, साईड.
त्यांना दोघींना नको, इकडे बोलव.
One and only
Shraddha Mhatre. ए बाई,
<laughs>
इकडे ये, इकडे ये.
माझी ग्रीन टी थंड.
काय काय रडली कोण? ए सोनू, इथं तिकडे नाही जायचं आता, पाणी आहे तिथं. इथं गेला तू कर, नाच नाच.
तो गाइस ग्रीन टी पी रहे हैं.
ये मग इथं बस.
तो गाइस
तिकडे नाही जायचं, पाणी आहे तिथं नाही जायचं आता रात्री.
तो गाइस गौर से देखो इस चेहरे को, गौर से देखो,
येऊ दे, येऊ दे, तुझा आवाज येऊ दे.
गौर से देखो इस चेहरे को.
म्हणून भरून ठेवले ते आणि तुम्हालाच ठेवते मुलींना मस्त बनवले. ये नाचायला ये.
हो हो, आले कपडे.
नाही.
ये ना कुठे?
कपडे घालायला गेले. श्रद्धा काकी, श्रद्धा काकी, आम्हाला शिकव कशी नाचते.
अरे हिला स्विमिंग पूल मध्ये पाठवला.
आणि एक जेवायला सांग तिला.
ओला घाला कशी.
सकाळी घाल, सकाळी.
हा.
पाण्याने आणले तिने.
ए, दुसरा का घाल?
हाँ तो गाइस ये पागल है.
कोणाचा काय आता काय मोबाईल? गाईज,
काढणार नाही एकच रील्स, पहिलीच रील्स आहे, अजून काढायचं आहे.
असू दे गाईज, आम्ही स्वप्नालीला सांगितलेले रील्स करायला, तिने टायमर लावून आम्हाला नाचवलंय.
ठेवा ठेवा ठेवा.
तिला हॅट्स ऑफ आहे guys.
Thank you, thank you, thank you.
Thank you म्हणते. आता आम्ही रील्स करतोय पुन्हा, बघा. वा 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 वा. आणि आणि गाईज, राहू दे तिला फुल पॅन्टवर, खूप आहेत कपडे.
बदला कपडे. राहू दे, उद्या सकाळी दुसरं घालेल.
असे पण भिजलात ते.
मग हे तिला लागलं कल तीर्थाला.
काय झाला? लागलं का? लागलं?
काय झालं?
उडी मारली म्हणून लागला.
असू दे, असू दे, तू स्ट्रॉंग आहे. ये पोरांना थारा नाही. ए चल, ए प्रॅक्टिस कर, ए प्रॅक्टिस. मोनिका, मोनिका, तुझ्या चिकण्या रुपयाला मन चोरून पाहते ग. BTS guys, BTS. परीचा ती मोन्याचा BTS. चला हा रशे, तुझ्या चिकण्या रुपयाला चल.
फोन कोणाचा आहे? काय केलं? पडली, लागलं?
आणि इथे जिमी हवा भरतोय. हा ए चला करा.
ए जरा एकदा प्रॅक्टिस. काही त्यांची प्रॅक्टिस बघा आता किती डेंजर. मोनिका आणि रश्मी. चला ए पहिला काउंटिंग, 1 2 3 स्टार्ट. चिकण्या रुपयाला मन चोरून पाहते ग, चिकण्या रुपयाला कर. अगं हे कामाचे कर ना, नाही तू मी गाणं बोलते तू ना ना ना. ए ह्यांचा एक गोंगाट. काय
इथे फक्त पकडून ठेव. कसे पकडते का?
थांब,
सोड ते सोड. थंडीला पडेल आता थंडी.
हे चला रे चला. मोनिका मोनिका सुर्निका, मी का बोलते आत्ताशी आपली एकच चालू आहे. चला ना फास्ट, मी येते. तुमची practice. Oh my God, final आता डायरेक्ट फायनल. हा चला.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत.
जलपरा बाहेर आलाय. ओ झुकेगा नाही चला. कौस्तुभ ए या ना.
1 2 3 स्टार्ट.
हा कुठला?
नाम शाहिशा
मी डोलकर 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 दर्याचा राजा, म पाण्यामंदी बंदराला करतो ये जा जलपरा. अरे आणि गाईज प्रॅक्टिस झाल्यावर बघा कल्याणीची भरवायची प्रॅक्टिस. <laughs> कल्याणी फुल जोरात. आणि शेंगा आणल्यात. ए शेंगा पगू जरा इथे आणा. ए बाबाला पण दे ना. Thank you नवरोबा. गाईज माझा नवरा बघा किती सेवा मे सेवा देते. पाणी दे माझा.
बाटल्या घेऊन आलीस
म्हणजे काय भाई. आणि गाईज आम्ही तुम्हाला दिसतायत का, या आहेत तुरीच्या आणि वालाच्या शेंगा. आणि दोन मके उकडायचे आहेत. हा तो आला बघ. आणि जय्यत तयारी चालू आहे कल्याणीची, हिला भरवायची फायनली. योग्या कधी तू उडी घालून आला रे पाण्यात?
आम्ही आता खाऊन घेतो. आणि गाईज गार्लिक चणे आणलेत मस्तपैकी. मी आणि स्वप्नाली आम्ही खातोय.
ते बरोबर खाते.
काय वाटतात तुम्हाला चणे कसे आहेत? मस्त आहेत ना? ए कसे आहेत चणे? आम्हाला चणे भेटतील का अजून?
भेटेल ना आता, एकच आताशी एकदाच आणले.
ते पोरांना द्या, पोरं पाण्यातच आहेत. गाईज आम्ही बघा एवढीशेच खाल्ल्यात आणि भोकड लोक किती खात बसलेत बघ. आम्ही तुम्हाला दाखवले आम्ही केवढूस खाल्लंय. लाजा वाटतात का लाजा? एवढं तुम्ही खाल्लेत.
सोडून दिलं, सोडून दिलं सगळं.
हा तू मी का ते योग्या
अजून शेंगा आहेत,
शेंगा.
उद्याला खाऊ द्या.
बाय the way तू मोनिकाची पॅन्ट घातली का? मोनिका, मोनिका तू बिझी आहे, कंटिन्यू टू बी कंटिन्यू. जिमी जा चेंज कर
खयच्या अँगलची म्हणे
असं.
तिथे नका लावू.
आणि इथे कुणाल भाऊनी शेकोटी लावली आहे.
तो तर तिकडे लावायला सांगत होता.
हुसेन ऐकणार आहे का कधी सांग ते. आता आले आहे चिकन फ्राय. 12 वाजून गेले आहे. ढंढडान ढंढडान ढंढडान. योग्या मोनिकाला भरवते. काय खाल्ला तर पक्का. हो हो घे, हो घे, समजलं मला.
माझा नवरा गेला सोडून.
नालायक. हा मोनिका काय, मोनिका अशी करते का? खाल्लंच नाही काय?
नामनुसार मिळतो.
ऐ, असू दे. ए बघ किती प्रयत्न आहे ह्यांच्या हिच्या संसाराला आणि काय हवं. ओके रे, दिस जातील दिस. आजोबा ह्यांच्यासाठी मी गाणं बोलते हाय ना?
बोला.
तुम्हाला काय वाटतं मी ह्यांच्यासाठी गाणं बोलते, चांगलं वाटतं ना? अजून दुसरं गाणं मी कुठलं बोलू बोला तुम्ही सांगा. मी तू आजोबा आहेत आपले मस्त छान इथे हे सगळं सांभाळतात. आणि हा ए मू शेकोटी पेटतच नाही बाबा.
भेटेल आता.
पेटेल ना? तुम्ही झोपत का नाही?
आता मी रात्रपाळीचा वॉचमॅन आहे.
आ अच्छा, म्हणून बरोबर. बघा
नवीन घर घेतलं.
काय झाला.
बांधलेला तो होता तो आज.
माझी कल्याणी होती पिठोरी अमावस्या.
आणि गाईज, वाजले 2:15.
हे आले.
अजीब जानवर आहे, कभी भी खाना खाते. जिमीचं पोट ऑइलला मी झूम केला आणि ओ my God, perfect entry. तीनदा प्लेट भरायला आले, तीनदा.
जेवायचं होतं भाई.
व्हिडिओ बंद केले का? व्हिडिओ बंद केले?
तीनदा प्लेट भरली. बाबा बाबा.
व्हिडिओ बंद केले आणि पॅन्ट खाली उतरले.
हा, बंद आहे, बंद. पॅन्ट खाली उतरलेली. काय नाही, घ्या, खा परत परत ढट.
म्हणजे मग स्लिम आहे मतलब.
मग खायला लागेल अजून.
ओ नाही, तुम्ही खा परत परत, टाईट होईल पॅन्ट.
पॅन गेलं तर अजून जेवायला लागेल.
हा, म्हणून बोलली. घ्या, जेवा जेवा.
मध्ये पीठ
आता थोडीशी ग्रेव्ही आणि
हो हो, चालेल. थोडी घ्या, पूर्ण घ्या, वाडगाच घ्या तो. आणि तिथे कुणाल भोईर
आणि आवडलं तर मग बनव.
अजून आवड टेस्टच बघतात दोन वेळा घेऊन.
झोपतायत. अजून काय आवडत तुम्ही चेक करताय? आवडलं का?
तिसऱ्यांदा घेऊन पण टेस्ट
तिसऱ्यांदा समजेल त्यांना.
तिसऱ्यांदा घेऊन पण आवड अजून समजली नाही, टेस्ट समजली नाही.
टेस्ट टेस्ट करा.
तेच समजली पाहिजे. पीठ थांबा ना, आता बंद करा ना.
अरे तिसऱ्यांदा एकदा डाळ भात घेतला, एकदा सुका हे घेतला, भाकरी
इमानदारी प्रॉमिस केलेलं असतं.
हा,
घेतली, लगेच समजेल टेस्ट लगेच.
ओके, डन झालं. ए, तुला काय बोलायचं?
काय नाही. दरवाजा परी आली, परीच्या जोडीला बरं झोपते मी. दरवाजा परीने अख्खा उघडा ठेवलेला आणि ही आली तेवढ्या अशी करते, मी उठलो अशी. कोण आहे?
कधी?
पिठोरीच्या दिवशी.
हा, काय ग? वहिनी झोपलेली एकटीच खाली घरी, दरवाजा उघडा, मी गेली आतमध्ये, बघितलं मी झोपले डारडून. आवाज केला आणि बाथरूमच्या इकडेच लपली. मग तू काय केलंस?
सुसान अशी थरथर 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 थरथर. सुसान बाहेरच आलो मी. बस बस झालं.
गाईज, मोनिकाची तुम्ही स्टोरी ऐकलात. अशी घाबरलेली होती ती. तिची ऍक्टिंग बघितलं, ऍक्टिंगला तिच्या 100 पैकी 100, 101 मार्क द्या आणि कमेंट करा.
ए ए टाकू नका.
हे चिकन ना व्यवस्थित.
पकड ना.
बाबा, आई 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 पकडला सांगते. कॅप्शन. येस, म्हणजे काय, बरोबर. <laughs> ए.